राज्यात महायुतीला जबरदस्त कौल मिळालेला आहे. तळकोकणामध्ये सावंतवाडी, कुडाळ मालवण आणि कणकवली या तीनही मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत आपल्या सोबत आहेत. सावंत साहेब, सांघिक विजय, जबरदस्त विजय आणि खरं तर कार्यकर्त्यापासून अगदी बूथ प्रमुख असतील, तुमचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सगळ्याच बाबतीत तुमची शक्ती केंद्र प्रमुख, या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ आज तुम्हाला जिल्हाभरात नव्हे तर राज्यभरात दिसतंय. काय सांगा?
मी अत्यंत समाधानी आहे. एक अ, भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने महायुतीच्या या सगळ्या निवडणुका लीड करण्याची संधी मिळाली आणि भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण जिल्ह्याभराचं जे काही नेटवर्क आमचं होतं, नऊशे एकवीस बूथवर आमची जी काही रचना परिपूर्ण आहे ती सगळी आम्ही तिन्ही मतदारसंघामध्ये कामात उतरवली आणि म्हणून आम्हाला आणि समन्वय चांगला ठेवला आम्ही युतीच्या सगळ्यांमध्ये. सन्माननीय दीपकभाईंच्या सेनेने इकडे असेल, राष्ट्रवादीच्या असेल, या सगळ्या लोकांनी आमच्याशी चांगला संबंध समन्वय ठेवला आणि त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे प्रचंड मोठं मिळालेलं यश आहे. आम्ही आधीच सांगितलेलं की एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य परत आम्हाला लोकसभेसारखं इथे मिळणार आणि तो शब्द आम्ही खरा करून दाखवला. तिन्ही विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अपेक्षेपेक्षा मोठं यश मिळालेलं आहे. आमचे नेते सन्माननीय देवेंद्र असतील, रवी चव्हाण साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, ह्या सगळ्यांनी आणि सगळ्याच आमच्या नेत्यांनी खूप चांगलं काम केलं. सन्माननीय राणे साहेब आहेत इथे, चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे तीन सीट मिळवल्याच, पण दोनशे तीस प्लस अशा पद्धतीचा आकडा जो साडेचार पट आहे महाराष्ट्र विकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या तुलनेने साडेचार पट आहे.
कधी नाही तुलनेत
मोठा विजय आणि जिल्हाध्यक्ष म्हणून या बाबतीत मी समाधानी आहे. पुढच्या सगळ्या निवडणुका अशा शतप्रतिशतकडे आम्ही जाणार आणि जिंकणार.
लाडक्या बहिणींची प्रचंड समर्थ साथ आणि प्रचंड लाट या मतदानात दिसली. काही मतदानाची टक्केवारी जर बघितली तर भरभरून महिलांनी तुम्हाला कौल दिलेला आहे. त्या लाडक्या बहिणींसाठी पुढच्या काळामध्ये काय
महाराष्ट्रातल्या ज्या दोन कोटी दोन कोटी पन्नास लाख महिला ज्या लाभार्थी आहेत त्या आणि महाराष्ट्रातल्या उर्वरित अशा चार कोटी महिलांचं मी या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो, कारण त्यांनी या सरकारला, सरकारच्या योजनेला समर्थन दिलं, त्याचा लाभ घेतला आणि ते त्याची जी काही भाऊबीज या स्वरूपामध्ये आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पदरात टाकली. त्या सगळ्यांना धन्यवाद.
नक्कीच हे होते प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष. आता ते विजयी या ठिकाणी मिरवणूक काढली जाणार आहे, पण खऱ्या अर्थाने केसरकरांनी होम पिचवर चौकार मारलाय.